तर राज्यात आजपासून निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. राज्यातल्या 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या आगामी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात होणार आहे. 17 नोव्हेंबरपर्यंत हे अर्ज भरता येतील. अर्जांची छाननी 18 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर अर्ज मागे घ्यायची शेवटची मुदत 21 नोव्हेंबर असणार आहे. उमेदवारांची अंतिम यादी 26 नोव्हेंबर रोजी जाहीर केली जाणार आहे. दरम्यान Satara जिल्ह्यात महायुतीत शिवसेना आणि भाजप आणि राष्ट्रवादी हे स्वतंत्र लढणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. 2 दिवसांपूर्वी कराड नगरपालिकेत भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देणार हे जिल्हाध्यक्ष यांनी जाहीर केलं होतं. मात्र भाजपा अगोदर शिवसेनेनं माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांना शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून जाहीर केलं आहे.
मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे, संपर्क प्रमुख म्हणून या Satara जिल्ह्याची धुरा सांभाळत आहे. मला काय बोलताना काही गोष्टीच्या मर्यादा आहेत. जोपर्यंत आमच्या पक्षश्रेष्ठींच्या बैठका पूर्ण होत नाहीत तोपर्यंत असा मी स्वबळाचा नारा देऊ शकत नाही. परंतु तशी वेळ आलीच तर पूर्ण Satara जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे लढण्याची आम्ही पूर्ण तयारी केली आहे.